नमस्कार. काव्याच्या वाढदिवसानिमित्त एक गाणं आहे, उगवलाय दिवस सोन्याचा. काव्याला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो, हवे ते तिला मिळो आणि तिचं जीवन आनंदाने, भरगच्च खुशीने सजो. तसेच तिचं सर्वत्र नाव हो, सर्वत्र नाव गाजो, जगात नाव गाजो, अशी ईश्वर कामना. आणि उगवला दिवस सोन्याचा हे काव्यावरचं गीत आपण पाहूया. तत्पूर्वी हे गीत शेअर करा, तसेच लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया उगवलाय दिवस सोन्याचा हे काव्यावरचे एक गीत. उगवलाय दिवस सोन्याचा, बाग सजलाय चांदीचा. उगवलाय दिवस सोन्याचा, बाग सजलाय चांदीचा, सडा पडलाय लावण्याचा. वाढदिवस वाढदिवस माझ्या बाळाचा, सुंदर सुंदर काव्याचा. वाढदिवस वाढदिवस माझ्या बाळाचा, सुंदर सुंदर काव्याचा. नाचती बागडती पाखरे, गुणगुणती नटती थटती फुलपाखरे. नाचती बागडती पाखरे, गुणगुणती नटती थटती फुलपाखरे. ताल ताल बघा हा बाळाचा, कळीचा माझ्या सुंदर परीचा, कळीचा माझ्या सुंदर परीचा. उगवलाय दिवस सोन्याचा, बाग सजलाय चांदीचा. सुंदर सुंदर तेजस्वी टपोरे नयन, सुंदर सुंदर तेजस्वी टपोरे नयन, हेवा करी गगन. चर्यावरती चमक फार, थकबक होई प्रत्येक जन. बगीचा हा सौंदर्याचा, बगीचा हा सौंदर्याचा. उगवला दिवस सोन्याचा, बाग सजलाय चांदीचा. उगवला दिवस सोन्याचा, बाग सजलाय चांदीचा. कौतुकनी कौतुक करी चंद्र तारे, टकमक टकमक बगे निसर्ग सारे. कौतुकनी कौतुक करी चंद्र तारे, टकमक टकमक बगे निसर्ग सारे. मन प्रसन्न होई, हृदय प्रफुल्लित होई, करणी गुंजे नाद तिच्या गोड गोड मधुर आवाजांचा. करणी गुंजे नाद तिच्या गोड गोड मधुर आवाजांचा. उगवलाय दिवस सोन्याचा, बाग सजलाय चांदीचा. उगवलाय दिवस सोन्याचा, बाग सजलाय चांदीचा.
कल्याण करील, जगात नाव कमविल, कल्याण करील, जगात नाव कमविल, मायबापाचा ती उद्धार करील. आशीर्वाद तिला ईश्वरांचा, आशीर्वाद तिला ईश्वरांचा. उगवलाय दिवस सोन्याचा, बाग सजलाय चांदीचा. उगवलाय दिवस सोन्याचा, बाग सजलाय चांदीचा. शुभेच्छा शुभेच्छा काव्या तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छा शुभेच्छा काव्या तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सतत मिळत राहो भरगच्च आनंदाची सुखाची गुच्छा. येवो येवो प्रत्येक क्षण मौज मजेचा सुखाचा. येवो येवो प्रत्येक क्षण मौज मजेचा सुखाचा. उगवलाय दिवस सोन्याचा, बाग सजलाय चांदीचा. उगवलाय दिवस सोन्याचा, बाग सजलाय चांदीचा. सडा पडलाय लावण्याचा. वाढदिवस वाढदिवस माझ्या बाळाचा, सुंदर सुंदर काव्यांचा. माझ्या बाळाचा सुंदर सुंदर काव्याचा. उगलाय दिवस सोन्याचा, बाग सजलाय चांदीचा. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.